जय श्रीराम, जय शिवराय. मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आहोत जुना हिंदकेसरी देशमुख पट्टा एकसष्ट फाटा मैदानामध्ये आणि या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मित्रांनो, वेगाचा शेवट म्हणून ज्याची ओळख आहे महाराष्ट्राचा लाडका हिंदकेसरी सर्जासुद्धा मैदानामध्ये दाखल झाला आहे. आणि आपल्या समवेत अ, शंभू आहेत. नमस्ते दादा, आज सुंदर असं नियोजन केलं, काय सांगाल फॅन्सला? आज खूप मोठ्या प्रमाणात ती फॅन्स सर्जा आणि मथुरची गाडी पाहायला येणार आहे तिथं.
काय नाही, फक्त पब्लिकनं आणि त्या फॅन्सनं गाडीला सहकार्य करा पब्लिकनी, फक्त एवढीच अपेक्षा आणि सगळ्यांसाठी आपल्या दोन्ही बैलांनी बिगुलात राहावं इच्छा.
बर बर, चला मित्रांनो, बघूया कोण कोण आलंय जुना हिंदकेसरी देशमुख पट्टा मैदानामध्ये. हा भाग तिसरा आहे. भुंगा डान्स सुद्धा मैदानामध्ये दाखल झाला आहे, आपण पाहू शकता. मित्रांनो, खुळेवाडीचा राजा पण आलाय. बाया नमस्ते, कसं काय नियोजन आहे आज राजाचं दादा?
आज बुलढाणा एक्सप्रेस भीमा भीमा
भीमा. मित्रांनो, बुलढाणा एक्सप्रेस भीमाबरोबर नियोजन केले. भीमाची खूप चर्चा आहे, अं, तिकडच्या भागात अं, पळतो. बरं, आज कुठला गट आहे, काय कसं काय?
गटाच्या चौथ्या गटात पाच नंबर तासावर.
बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. आज तो बुलढाण्याचा भीमा आहे जो खुळेवाडीच्या राजाबरोबर पाळणार आहे मित्रांनो. मित्रांनो, जुगार पण आलाय बघा, जुगार पण आलाय आणि त्याच्याबरोबर तो पलीकडच्याचं काय नाव रे?
जेलर जेलर
जेलर आणि पाखऱ्या पण आलाय. कसं नियोजन झालं झालं का? मुलाखत बघितल्यावर काय फरक पडला का? फोन आलते का?
फोन आले ते आता आले जवळपास बरेचसे फोन आले.
किती फोन आले? बरं बरं, काय म्हणली सगळी?
सगळे म्हणले बरोबर बोललाय की.
होय, बरं, कसं काय नियोजन झालं आज, कोणाबरोबर मग?
आज घरचाच गाडी पळणार आहे.
घरचीच गाडी. बरं, पण पण नियोजन झालं, मुलाखतीचा फायदा झाला ना तुला एवढ्या लांब येऊन पण. बरं, चल शुभेच्छा तुला.
हो, धन्यवाद.
मित्रांनो, तुम्ही पाहू शकता साखरवाडीकरांचा बावऱ्या सुद्धा आलाय. नमस्ते, कसं काय नियोजन आहे आज बावऱ्याचं?
नमस्ते. नियोजन आहे की.
कुणाबरोबर दिसेल पळताना?
आज दिसेल चांगलाच आहे.
चांगलं नियोजन आहे का? आणि एम पी किंग आणला का?
एम पी चांगला की.
मित्रांनो, एम पी किंग पण आलाय बघा मैदानामध्ये. कुठे पलीकडे काय? मित्रांनो, एम पी किंग पण आलाय. आणि अनिकेत कुठे गेला? अनिकेत, कसं काय नियोजन आहे रे एम पी किंग?
बावऱ्याचा अर्जुन वर आहे आणि ह्याचं बाप बाप्पा आंबेकर त्यांच्या वासरात दुसरं वासर नाही का ते त्यात गेलं.
हां, बरं बरं, त्यांच्यावर नियोजन आहे. आणि अं, बावरे आणि अर्जुन पाळणार आहे. वा, सुंदर पायरा केलाय. एम पी किंग बघू शकता मित्रांनो तुम्ही. हे लक्ष आणि पलीकडचा सर्जा. गाव कुठलं लक्ष सर्जाचं?
गोटवडे
गोठवडे, मुळशी. बरं बरं, कसं काय नियोजन आहे आज?
कॉकटेल बरोबर
कॉकटेल बरोबर लक्ष अजित शेठ बेगडे यांचा.
लक्ष
बरं, आणि तो जीवा.
जीव आहे खडक वाचल्याचा.
बरं बरं, खडक वाचलाय. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, शंभूबाजी ग्रुप अ, खडकवासला यांची बुलेट सुद्धा मैदानामध्ये दाखल झाली आणि जीवा सुद्धा मैदानामध्ये आला मित्रांनो. आणि इकडे भेटलेले आहेत आपल्याला प्रसिद्ध बैलगाडी मालक प्रवीण शेठ दसवडकर आणि त्यांच्या शेजारी भेटले बसलेले आहेत मुळशी तालुक्याचे अ, अध्यक्ष अजित शेठ बेगडे. नमस्ते दादा. अ, प्रवीण शेठ नमस्ते.
नमस्कार.
काय कसं काय नियोजन आहे आज? दोघं पण अ, जिवलग मित्र एकत्र बसलाय.
बसलो सकाळी, बैल आहेत आणल्यात आज.
हां, बरं बरं बरं, कसं कसं नियोजन आहे?
तर बुलेटचं नियोजन अं, छत्रपती संभाजीनगरचा लक्ष्य म्हणून आहे, त्याच्याबरोबर आहे.
हं, हं.
आणि जीवाला बाखरवाडीचा बैल आहे.
बर बर.
त्यांच्या लक्षाला पिंटू शेट मोडकचा बैल आहे.
हां, सुंदर.
अं, हा कॉकटेल.
कॉकटेल, सुंदर कॉकटेल. दादा, आज लय लवकर आला तुम्ही पण, काय विषय दोघं?
ते नियोजन आहे. लवकर मागच्या मैदानाच्या अंदाजावर आलो.
हां.
प- म्हणलं मैदान लवकर चालू होईल, पण थोडं नोंद कमी असल्यामुळं मैदान लेट चालू होईल.
हम्म. हम्म.
पावणे एक तासभर लागेल तर आपलं बसलो उन्हाला सकाळी.
नाही, आयोजक वगैरे पण सगळे आलेत मित्रांनो. आता पावणे आठ वाजलेत, होईल पण तरी बघू आता मिनटात झालं तर होईल.
आले होईल मैदान एक दहा पंधरा मिनिटात चालू. बैलांना बी आराम भेटतो. एकशे पंच्याऐंशी किलोमीटर आहे, लांब असल्यामुळं लवकरच अं, पावणे चारलाच बैल भरली होती.
हो तो बरंच पावणे चारलाच भरली होती.
पावणे चारलाच भरली होती.
चला अजित शेठ आणि तुम्हाला दोघांना शुभेच्छा.
धन्यवाद.
हिंद केसरी लखन सुद्धा मैदानामध्ये दाखल झालाय, आपण पाहू शकता. लखन आहे बघा. आणि हे खरसुंडीचा बाब्या, मित्रांनो खरसुंडीचा बाब्या पण आलाय. काय मित्रांनो, कसं नियोजन आहे? लवकर आलाय सकाळी.
लवकर आलो, लवकर आले.
बरं बरं, कोणाबरोबर दिसेल कसं काय?
साई बरोबर दिसेल.
होय,
ह्याच्यावर बांडलो खरा बादल बादल
बादल बरोबर. तो साई बरोबर कोण आहे?
तो दुर्गा.
काय नाव त्याचं? दुर्गा. बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
हा हा धन्यवाद.
मित्रांनो, गजा फोर बाय फोर सुद्धा मैदानामध्ये दाखल झाला आहे आणि तुम्ही इकडं पाहू शकता एम एच पन्नास हरण्यासुद्धा आला आहे. दादा नमस्ते, कसं काय नियोजन आहे दादा हरण्याचं आज?
नियोजन आहे.
भैया भैया या पुढं, भैया सांगा, भैया कसं काय हरण्याचं नियोजन आहे?
केला पायरा चांगला केला, नाशिकचाच पायरा केला, चांगला केला.
चांगला पायरा केला काय? बरं, आणि काय तुम्ही दर्शन घेऊन आलाय आता काय?
हो, आता देवाचं दर्शन घेऊन आलोय.
मग काय शुभेच्छा आहे तुम्हाला. बरं बरं बरं, चला शुभेच्छा भैया.
धन्यवाद.
मित्रांनो, आपल्याला आवी भेटला. आवी, काय सांगतो आज कसं काय नियोजन आहे लखनचं?
नियोजन चांगलं आहे.
कुणाबरोबर दिसेल पळताना?
आपण बरं.
आबांबरोबर. कुणाबरोबर? पाखरेबरोबर. मित्रांनो, आबांच्या पाखरेबरोबर लखनचं नियोजन करण्यात आले. चला शुभेच्छा तुम्हाला. हिंद केसरी चिमण्या पण आला इकडे. नमस्ते.
नमस्ते.
बरं, काय सांगाल आज दादा, कसं काय नियोजन आहे चिमण्याचं?
नियोजन चांगलंच आहे आजचं.
बरं, कुणाबरोबर दिसेल पळताना?
ते आपला हरण्या संदीप भाई माळीचा.
बरं, हरण्याबरोबर. बरं, आणि हे दुसरा अजून कोणता तरी एक बैल आणलाय नवीन?
ते आला नाही अजून.
बरं बरं, आणि ह्याचं नाव काय पलीकडचं?
हे सिकंदर.
सिकंदर. आणि दुसरा कुठला आणलाय? म्हणजे आलेलं नाही अजून मैदानात दाखल नाही. बरं, सम्राट आला.
सम्राट आला.
बरं बरं, तो दुसरा आणलेला काय नाव आहे? तो येणार आहे, दाखल होणार आहे वजीर.
ते वजीर.
तुमचा दावणीचा आहे का कोणा?
हा, आपल्याच धावणीचा आहे.
बरं, पहिल्यांदाच येतोय ना इकडं?
हा, पहिल्यांदाच आला.
मित्रांनो, पहिल्यांदाच येतोय वजीर इकडं. आपल्याला आल्यानंतर दाखवूच आपण. आणि पलीकडे कोण आलाय? सम्राट आलाय.
सम्राट राजा.
सम्राट, सम्राट राजा. सम्राटचं कसं काय नियोजन आहे?
सम्राटचं पण चांगलं नियोजन.
कोणाबरोबर दिसेल सम्राट?
वकील.
वकील बरोबर. आणि राजा?
वकील साहेब. राजाने आणायचं, छो- छोटा राजा आणेल. मोठा
छोटा राजा. मग छोटा राजाचं कसं काय, तो पाळणार आहे का?
नाही, त्याचं काही नियोजन झालेलं नाही आजतला, बघू.
बरं बरं, चला दादा, तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा. नमस्ते.
नमस्ते.
काय जर्सी आहेस की ती ब्ल्यू? हा जर्सी नाही सुट्टी.
हा.
हा बरं बरं, बाकी कसं काय, कुठं थांबला होता मुक्कामाला?
मुक्कामाला जिंतीला.
हां, मोरोजीला थांबला होता.
मोरोची.
बरं बरं, चला तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा दादा.
धन्यवाद.
चिखलीकरांचा तेजा पण आलाय. दादा, कसं काय नियोजन आहे आज? पबजी बरोबर आहे. मित्रांनो, पबजी बरोबर नियोजन करण्यात आलंय चिखलीच्या तेजाचं. दादा, चला शुभेच्छा तुम्हाला. ए, आपलं नाव काय दादा?
नमस्ते. सोमनाथ नानो वाघमारे, फोंडशिरस.
फोंडशिरसचे आहेत. बरं, आज कोणती कोणती बैल आणलीत दादा?
लारान बघता.
अं, लारा आहे का फोंडशिरसचा? आणि ह्याचं नाव भक्ता.
बघता.
बरं, नाव भारी ठेवलंय भक्ता. बरं बरं, कसं काय लाराचं नियोजन कसं काय?
चांगलं आहे.
कुणाबरोबर पाळणार आहे आज?
आज लक्ष सगळं.
लक्ष कुठला?
ते बातावडीचा.
भातवडीचा लक्ष. आणि भक्ताचं?
डी जी लक्ष.
डी जी लक्ष. बरं, सुंदर नियोजन केलंय. चला शुभेच्छा तुम्हाला दादा. ह्याचं नाव काय दादा?
सर्जे पंच्याऐंशी पंच्याऐंशी.
सर्जा पंच्याऐंशी पंच्याऐंशी. गाव कुठलं तुमचं?
नागणसूर.
कुठं आलंय?
अक तालुका अक्कलकोट, जिल्हा सोलापूर.
अक्कलकोटवर, जिल्हा सोलापूर. आणि पलीकडच्याचं?
ते सोन्या पंच्याऐंशी पंच्याऐंशी.
बरं बरं, कसं काय नियोजन आहे दोघांचं? कोण एकत्र पाळणार की वेगवेगळे?
वेगवेगळं.
कोणाबरोबर पाळणार आहे हा?
हे आपलं कुठलं नाव
इथला करो यातला बैल आहे.
करोळ्यातल्या बैल. आणि त्याच्याबरोबर
हा, बारामती.
बारामती.
बार आर्मी.
आर्मी, लाटेचं आर्मी, त्याबरोबर पाळणार आहे. बरं, चांगलं नियोजन केलं आहे. चला शुभेच्छा तुम्हाला दादा. दादा नमस्ते, नाव काय आपलं दादा?
प्रकाश करंडे, नांदुरा, पंढरपूर.
बरं, गाव कुठलं? नांदुरा, तालुका पंढरपूर. आणि आज कोणती कोणती बैल आणलेत दादा?
सुंदराना चेंड्या.
ह्याचं नाव काय अलीकडच्याचं?
चेंड्या.
चंदी आहे का पांढऱ्या कलरचा तो? सुंदर. कसं काय नियोजन आहे दोघांचं? वेगवेगळे आहेत का घरचीच गाडी?
आई घरचीच गाडी आहे.
घरचीच गाडी. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, देवा पण दाखल झाला, आपण पाहू शकता मैदानामध्ये. मित्रांनो, केसरी सुद्धा मैदानामध्ये दाखल झाला आणि पाहू शकता मित्रांनो आपण जिगरी ग्रुप अमरावती यांचा हिंद केसरी महाराष्ट्र सुद्धा मैदानामध्ये दाखल झालाय. आज कसं नियोजन आहे बघूया. पप्पू ड्रायव्हर, काय सांगाल आज कसं काय महाराजचं नियोजन कसं काय?
महाराजचं नियोजन आजचं चांगलंच आहे.
बरं, कुणाबरोबर दिसेल पळताना?
दारली धारण्या.
द्वारलीचा हरणा. चांगलं नियोजन केले. आणि त्याचं पलीकडच्याचं केसरीचं घरची गाडी कुठली, त्याबरोबर कोण?
घरचीच गाडी आहे.
देवा पळायचा?
देवा आणि केसरी.
देवा आणि केसरी. बरं, चला तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा दादा. मित्रांनो, जुगार पण आलाय बघा, जुगार पण आलाय आणि त्याच्याबरोबर तो पलीकडच्याचं काय नाव रे?
जेलर जेलर
जेलर आणि पाखऱ्या पण आलाय. कसं नियोजन झालं? झालं का मुलाखत बघितल्यावर काय फरक पडला का? फोन आलते का?
फोन आलते म्हणजे आता आले जवळपास बरेचसे फोन आले.
किती फोन आले? बरं बरं, काय म्हणली सगळी?
सगळे म्हणले बरोबर बोललाय की.
होय, बरं, कसं काय नियोजन झालं आज? कोणाबरोबर आहे मग?
आज घरचाच गाडी पळणार आहे.
घरचीच गाडी. बरं, पण पण नियोजन झालं, मुलाखतीचा फायदा झाला ना तुला एवढ्या लांब येऊन पण. बरं, चल शुभेच्छा तुला. भारत केसरीचा मानकरी कलेढोणकरांचा लक्ष्मणराव सुद्धा मैदानामध्ये दाखल झाला आहे. दादा नमस्ते. काय कसं काय नियोजन आहे आज लक्ष्मणरावचं?
आहे बऱ्यापैकी मालकाने केले.
बरं बरं, मानकरी पण सांगितलं असेल की पायरा कोणाबरोबर पाळणार आहे काय?
अजून तरी नाही माहिती.
नाही माहिती अजून तुम्हाला. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा.